साहित्यरत्न आण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचवी जयंती आणि विचार परिषदेचे आयोजन पन्हाळा तालुका साहित्यरत्न आण्णाभाऊ साठे जयंती महोत्सव समिती यांच्याकडून रविवारी चोवीस ऑगस्ट रोजी करण्यात आला आहे. याबाबतची माहिती महाराष्ट्रातील ज्येष्ठ साहित्यिक दादासाहेब तांदळे यांनी पत्रकार परिषदेद्वारे दिली आहे.
नमस्कार, मी दादासाहेब तांदळे, महाराष्ट्र शासन साहित्यरत्न आण्णाभाऊ साठे समाजभूषण पुरस्कार प्राप्त साहित्यिक कार्यकर्ता आणि अखिल भारतीय सरपंच परिषद राज्य कार्यकारिणी सदस्य. आम्ही पन्हाळा तालुका साहित्यरत्न आण्णाभाऊ साठे जयंती उत्सव समितीच्या वतीनं येणाऱ्या रविवारी दिनांक चोवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी ठीक दहा वाजता पन्हाळा येथील बाजीप्रभू देशपांडे पुतळ्याजवळच्या विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृहामध्ये साहित्यरत्न आण्णाभाऊ साठे यांच्या एकशे पाचव्या जयंतीचा समारंभ आयोजित केलेला असून या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान महाराष्ट्रातील प्रसिद्ध व्याख्याते आणि विचारवंत माजी मंत्री प्राध्यापक लक्ष्मणराव ढोबळे साहेब हे भूषवणार असून या कार्यक्रमासाठी हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे खासदार सन्माननीय धैर्यशील मानेदादा, त्याचबरोबर पन्हाळा शाहूवाडीचे आमदार आदरणीय डॉक्टर विनयरावजी कोरे सावकर साहेब, त्याचबरोबर महाराष्ट्र विज्ञान परिषदेचे माजी संचालक प्राध्यापक डॉक्टर पी जी साठे साहेब, सोलापूर विद्यापीठाचे माजी कुलसचिव प्राध्यापक डॉक्टर जयवंत भटकर साहेब, त्याचबरोबर माननीय विशांत महापुरे माजी सभापती समाज कल्याण, माननीय प्राध्यापक शिवाजीराव मोरे अप्पा माजी सदस्य जिल्हा परिषद कोल्हापूर, पन्हाळा पंचायत समितीचे माजी सभापती माननीय अनिल कंदुरकर अप्पा, स मुक्ता साळवे फाउंडेशन आणि अण्णा ब्रिगेडचे संस्थापक माननीय प्राध्यापक डॉक्टर अमोल महापुरे सर, त्याचबरोबर सर्जेराव गायकवाड, दलित मित्र बळवंतराव माने, माननीय लाईव्ह मराठीचे संपादक संदीप कांबळे सर, त्याचबरोबर बालाजी रोडगे, प्राध्यापक सुहास नाईक सर, याचबरोबर अन्य सर्व संघटनांचे पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत. माय मराठीला समृद्ध करणाऱ्या सारस्वतांच्या संस्थानातील अस्सल साहित्यरत्न असणारे आण्णाभाऊ साठे यांनी अनेक कादंबऱ्या, कथा, काव्यलेखन, त्याचबरोबर पोवाडे, छक्कड, लावण्या असं विपुल साहित्यलेखन करून मराठमोळ्या रसिक वाचकांची वैचारिक भूक भागवण्याचं फार मोठं काम केलेलं आहे. अलीकडच्या काळामध्ये सोशल मीडियामुळं वाचन संस्कृतीचा ऱ्हास होत असताना पुन्हा एकदा या नवीन पिढीला वाचन संस्कृती समजावी, त्याची गोडी लागावी आणि पुन्हा ही नवीन पिढी नव्यानं वाचनाकडं वळावी या एका उदात्त हेतूनं आम्ही सर्वांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. आपणा सर्वांना विनंती आहे, आपण सर्वांनी या कार्यक्रमासाठी अगत्यानं उपस्थित राहावं. पुन्हा एकदा आपण सर्वांनी लक्षात ठेवूया, रविवार दिनांक चोवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस सकाळी ठीक दहा वाजता आणि पन्हाळा या ठिकाणी बाजीप्रभू देशपांडे यांच्या पुतळ्याजवळ विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृह या ठिकाणी आपण सर्वांनी अगत्यानं या कार्यक्रमासाठी यावं ही पुन्हा एकदा आपणा सर्वांना सविनय विनंती. हा कार्यक्रम सुरू होण्यापूर्वी महाराष्ट्रातील निमंत्रित कवींचं काव्यसंमेलन आयोजित करण्यात आलेलं आहे. या काव्यसंमेलनाचा अध्यक्ष महाराष्ट्रातील प्रसिद्ध व्याख्याते आणि कवी प्राध्यापक प्रकाश नाईक सर हे भूषवणार आहेत आणि अनेक नामांकित कवी या ठिकाणी आपल्या आपल्या कविता सादर करणार आहेत. पुनश्च एकदा आपणा सर्वांना विनंती, या कार्यक्रमासाठी आपण अगत्यानं उपस्थिती लावावी.